तर रामकृष्ण हरी, आज आपण पुन्हा एकदा लाईव्हमध्ये 8 मात्र्याचे मुखडे बघणार आहोत, जे की कीर्तनासाठी आणि भजनासाठी किंवा हरिपाठामध्ये कुठे वाजवू शकता या प्रकारे. कारण आपण कालपासून लाईव्ह चालू केलं आहे, कारण व्हिडिओ बनवणं आणि एडिटिंग करण्यासाठी टाईम नसल्यामुळे आपण लाईव्ह घेत आहोत. तर व्हिडिओला जास्त टाइमपास न करता आपण आपल्या लगेच बोलाकडे वळूया, आपल्या व्हिडिओकडे वळूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 मात्रा मुखडा की भजनामध्ये कीर्तनामध्ये कुठे वाजवता येईल या पद्धतीने बघणार आहोत. तर मी अगोदर वाजून दाखवलाय, पुन्हा एकदा मुखडा वाजून दाखवतो आणि त्याच मुखड्याचे आपण तुकडे पण बघणार आहोत. आता मुखडा म्हणजे काय, तो आपला तो मुखडा नाही की चांदचा रोशन तुकडा काय ते मुखडा, तो मुखडा नाही, आपला पखवाजाचा मुखडा आहे. तर मुखडा कुठे वाजवायचा काय हे अगोदर स्पष्टपणे क्लिअर करतो. मुखडा कुठे वाजवायचा, ज्या प्रकारे आपण भजन सुरू जर झालं किंवा गायक जो असतो तो सुरुवातीला प्रथमतः म्हणतो आणि सेकंड टाइम जर तीच ओळ परत म्हणत असेल अभंगाची तर त्यावेळी मुखडा वाजवायचा आहे. किंवा मध्ये प्लेन सरळ हरिपाठ चालू असेल त्यावेळी सुद्धा वाजवू शकता. तर मुखडा कसा आहे काय ते मी वाजून दाखवतो, मग त्यानंतर तुम्ही टाळीत बसवा, टाळीत बसल्यानंतर तालात बसवा, तालात बसल्यानंतर कुठे वाजवायचं आहे तुम्हाला ॲटोमॅटिकली समजावून जाईल. त्यामुळे मी अगोदर मुखडा वाजून दाखवतो. दोन मुखडे घेणार आहोत आपण 8-8 मात्रेचे. मी स्वतः म्हणजे बनवलेला आहे, जो 16 मात्र्याचा होता त्यातला कट करून मी 8 मात्र्याचा तयार केलेला आहे. तर तो कसा आहे मी अगोदर तो वाजून दाखवतो, जो मी स्वतः तयार केलेला आहे.
हा झाला 8 मात्र्याचा. त्यातले 4 मात्रे मी मनाने तयार केले आणि 4 मात्रे मी दुसऱ्या 16 मात्रेतले घेतलेले. तर या ठिकाणी जे 4 मात्रेचे आपण तुकडा पण तयार करू शकतो, जो की उतरणी म्हणून चालू शकतो, की हा उतरणी म्हणून चालू शकतो. ज्या प्रकारे आपण मात्रेची ती आई म्हणतो त्या प्रकारे सुद्धा तो चालू शकतो. तर ती आई कशी वाजवली जाईल, या प्रकारे झाली ती आहे. तर हा झाला पहिला बोल आपला 8 मात्र्याचा. आता दुसरा बोल, हा झाला 8 मात्रा. त्याच्यामध्ये अजून 8 मात्रे ॲड केली तर 16 मात्रा तयार होतात. तसंच पुढचं ती आहे जोडायची त्याला फक्त. हा झाला 16 मात्रा. तर 8 मात्र्यामध्ये कसा वाजवायचा आहे एकदा स्लोली आणि फास्टमध्ये एकपट दुप्पट जे आहे ते वाजवून दाखवतो. एकपटमध्ये हा झाला एकपटमध्ये, तर दुप्पटमध्ये हा झाला दुप्पटमध्ये. तर याचाच 16 मात्रा किती छान वाजतोय, त्यामध्ये ॲड काय करायचंय ते ॲड करायची फक्त. तर तो कसा वाजतोय ते बघा. तर हा झाला 16 मात्रा. तर आता एक एक बोल आपण स्पष्टपणे क्लिअर करूया. तर पहिला बोल घेऊया आपला 8 मात्र्याचा मुखडा. तर बोल आहे धाथुंगा तक थुंगा. आता तक आहे तर कत घेतलं तरी चालतंय. तर कसं आहे धाथुंगा गा गा. आता गा म्हणजे आता मी काल लाईव्ह मध्ये सांगितलंय ग गाचे अक्षर इकडे येतात, पण या ठिकाणी उलट वाजवायचे. गा थापेकडने येणार आहे चाटीकडने. गा धाथुंगा धा थुंगा तक. आता तक किंवा कत घ्यायचं, कत धाथुंगा कत, परत थुंगा धाथुंगा कत थुंगा. त्यानंतर कडकड थुंगा कड कड क ड कड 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 थुंगा धाथुंगा कत थुंगा. दोन वेळा कडकड थुंगा कड कड गा धाथुंगा कत थुंगा कडकड थुंगा कडकड थुंगा. त्यानंतर कडकड थुंगा धा कडकड थुंगा धा कडकड थुंगा धुम. हा झाला 8 मात्र्याचा. तर परत एकदा नीट लक्ष द्या कसं वाजवायचं आहे. धाथुंगा कत थुंगा कडकड थुंगा कडकड थुंगा कडकड थुंगा धा कडकड थुंगा धा. तर अक्षर परत एकदा समजून घ्या. धा थुंगा कडकड थुंगा, दोन वेळा कडकड थुंगा. त्यानंतर ती आई घ्यायची, कडकड थुंगा धा कडकड थुंगा धा कडकड थुंगा धा. हा झाला 8 मात्र्याचा पूर्ण बोल. एकदा परत वाजून दाखवतो, अक्षर समजली नसेल आपण डिस्क्रिप्शन मध्ये अक्षर देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. या प्रकारे बोल. आता दुसरा बोल, बोल कसा आहे वाजून दाखवतो. हे झाला मुखडा 8 मात्र्याचा. तर अक्षर कसे समजून घ्या. दिन दिन फक्त चाटीकडनं शाईवर मोकळं वाजवायचं. दिन दिन धिट्ट तिट्ट धिट्ट तिट्ट घेतला, तिट्ट तिट्ट घेतलं तरी चालतंय, सोपं जाईल. तिट्ट तिट्ट घ्या. दिन दिन तिट्ट तिट्ट धागे तिट्ट घे घे तिट्ट धागे तिट्ट घे घे तिट्ट दिन दिन दिट्ट तिट्ट तिट्ट घ्या. इथपर्यंत झालं. कतीट तागेन क ती ट ता न. त्यानंतर धागे तिट्ट कता गदिगन या प्रकारे. परत एकदा समजून घ्या. दिन दिन दिट्ट दिट्ट. आता दिट्ट दिट्ट मी बसवलेलं आहे त्यामुळे ते तिट्ट तिट्ट तोंडामध्ये येतंय, तर तिट्ट तिट्ट घ्या, सोपंच आहे. दिन दिन तिट्ट तिट्ट धागे तिट्ट घे घे तिट्ट कतिट तागे न धागे तिट्ट कता गदी गण. आता हे तिट्ट कता गदी गण परत 3 वेळा घ्यायचंय. तिट्ट कता गदी गण धा तिट्ट कता गदी गण धा तिट्ट कता गदी गण. तर अगोदर बोल टाळीत बसवायचा, त्यानंतरच प्रॅक्टिस करायची. टाळीत कसं बसणार आहे? दिन दिन दिट दिट धागे तिट घे तिट कतिट तागे न धागे तिट कता गदी गण धा कांदा तिट कता गदी गण धा कांदा तिट कता गदी गण धा.
या प्रकारे टाळीत बसवायचं आहे, त्यानंतरच प्रॅक्टिस करायची. तर दोन्ही बोल कसे वाजतात एकदा एका मागोमाग वाजून दाखवतो, त्यानंतर आपला व्हिडिओ शेवट होईल. आणि त्याचनंतर आपण आज 6 वाजता सुद्धा आपला कालचा बेसिकचा व्हिडिओ एवढा खास नाही आला रेंजमुळे, त्यामुळे आपण तो पण आज लाईव्ह घेणार आहे. आणि इथून पुढे आपले सगळे व्हिडिओ लाईव्ह होणार आहे. काही कमेंट वगैरे करत चला, चांगले चांगले कमेंट करत चला. आपण काय नवीन आहे त्यामुळे तुम्ही पण सपोर्ट देत चला, त्यामुळे मला अजून उत्सुकता निर्माण होते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आज संध्याकाळी आपण 6 वाजता पुन्हा एकदा लाईव्ह घेऊया. तर फास्टमध्ये जेवढे लाईव्ह आता 5-6 जण लाईव्ह दिसत आहे मला, तर त्यांनी कमेंटमध्ये हाय किंवा रामकृष्ण हरी टाका आणि मग आपण आपला व्हिडिओचा शेवट घेऊया. तोपर्यंत मी बोल वाजून दाखवतो. आता आणखी काही जण लाईव्ह आले तर त्यांनी कमेंटमध्ये फास्ट लवकर लवकर रामकृष्ण हरी जे आहे काहीतरी टाका. तोपर्यंत मी आपले जे दोन बोल आहे ते वाजून दाखवतो आणि आपण व्हिडिओ एंड करूया. या प्रकारे बोल आहे. तर मुखड्यावरती व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की काल जास्त कमेंट आल्या होत्या एका व्हिडिओवरती की हरिपाठ ते भजनामध्ये किंवा कीर्तनामध्ये वाजवले जाणारे मुखड्यावर व्हिडिओ बनवा, त्यामुळे आपण आज दोन मुखडे बघितले आहेत. तर त्याचेच प्रकार आपण आणखी प्रकार घेऊया, त्यामुळे कमेंट करत चला. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचे प्रकार घेऊ आणि संध्याकाळी लाईव्हमध्ये आपण बेसिकवरचा व्हिडिओ परत घेणार आहे. त्यामुळे सर्वांना रामकृष्ण हरी.